नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. फेब्रुवारी महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा हा दिवस. gajhal प्राविण्य परिवाराचे gajhalguru आदरणीय pravinpujari सर, तंत्रज्ञ पिके आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी gajhal सादर करते आहे. gajhal आहे आनंदकंद वृत्तातील आणि गझलेचे शीर्षक आहे जय श्रमदेवी कृपा करी. जय श्रमदेवी कृपा करी. पर्याय कोणताही नाही परिश्रमाला, पर्याय कोणताही नाही परिश्रमाला, बाजेवरी हरीने नाही दिले कुणाला, बाजेवरी हरीने नाही दिले कुणाला. अभिमन्यू वीर होता, अभिमन्यू वीर होता, आदर्श तोच माझा. अभिमन्यू वीर होता, आदर्श तोच माझा. संकल्प आज करतो हरवीन कौरवाला, संकल्प आज करतो हरवीन कौरवाला. अंधार अंबरी पण कायम कधीच नसतो, अंधार अंबरी पण कायम कधीच नसतो, बघुनी प्रकाश तेथे मग झेल संकटाला, बघुनी प्रकाश तेथे मग झेल संकटाला. नाही ईशास रुचतो पूजेत पण दिखावा, नाही ईशास रुचतो पूजेत पण दिखावा, भक्तीस पाहुनिया हरितारतो भवाला, भक्तीस ता पाहुनिया हरितारतो भवाला. आशिष देत होता तो हात माऊलीचा, आशिष देत होता तो हात माऊलीचा, विसरू कसा मी सांगा माझ्याच दैवताला. आशिष देत होता तो हात माऊलीचा, आशिष देत होता तो हात माऊलीचा, विसरू कसा मी सांगा माझ्याच दैवताला, विसरू कसा मी सांगा माझ्याच दैवताला, माझ्याच दैवताला. धन्यवाद.